तर जय शिवराय मंडळी, नमस्कार. आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे सफर सही करीची या यूट्यूब चॅनलवरती. आत्ता मी दुर्गदुर्गेश्वर रायगडावरती आहे. मागं आपल्याला दिसत असेल छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आणि जगदीश्वराचं मंदिर. आणि मी आत्ता आहे आपण जगदीश्वर मंदिराकडून भवानी टोकाकडे जातो त्या मार्गावरती. तर तिथून जाताना आपण जगदीश्वर मंदिरापासून थोडंसं पुढे आलो तर आपल्याला जवळपास पाचशे फूट बाय चाळीस फूट या अंतराची एक इमारत दिसते. ही आहे बघा, आपल्याला दिसत असेल, तिथून चालू झाली ती तिथंपर्यंत आहे आणि त्याच्या पुढं अजून एक इमारत आहे. तर या भागात घरं वगैरे असण्याचं काही कारण नाही, कारण की अशा प्रकारची घरे नसतातच. आपण जर या इमारतीकडे नीट बघितलं तर ही सलग अशी इमारत दिसते बघा. आणि याच्यात कदाचित पार्टिशन वगैरे टाकून हे भाग वेगळे केलेले आहेत. तिथं बघा मध्ये आपल्याला दिसतंय, पलीकडे एक आहे, इथं इथं पार्टिशन असं पहिलं पडलंय, सगळीकडे पार्टिशन टाकलेलं आहे. तर कदाचित ही रायगडावरील लष्करी छावणी असावी आणि ह्या आहेत त्या लष्कराच्या बाराकी असाव्यात असं गोपाळराव चांदोरकर यांचं मत आहे. आणि आपण जर विचार केला तर ते पटण्यासारखं सुद्धा आहे, कारण जवळपास साडेतीनशे वर्षांपूर्वी आपल्याकडे चाळ टाईप राहण्याची, घरं बांधण्याची पद्धत नव्हती. आणि या म्हणजे जगदीश्वर मंदिरापासून आपण भवानी टोकाकडे जातो त्या भागात जर आपण बघितलं तर तिथं कोणतीही घरे आपल्याला दिसत नाहीत. त्यामुळं ते वस्तीपासून दूर किंवा लोक राहत नाहीत त्या भागात लष्कराची छावणी आणि दारुगोळा कोठारं या गोष्टी असणं मनाला पटण्यासारखं आहे. आणि याच भागात आपण जर पुढे गेलं म्हणजे भवानी टोकाच्या जरासं अलीकडे दोन दारुगोळा कोठारांचे अवशेष आहेत, तर आपण तिकडे पण जाणार आहोत. आणि आपण जर व्यवस्थित बघितलं तर या भागात जवळपास सात याच प्रकारच्या बाराकी आणि दोन दारुगोळा कोठाराची मी आत्ता सांगितलं ते दोन कोठार आहेत. त्याच्यामुळं हा विभाग म्हणजे त्या काळाची रायगडावरील लष्करी छावणीच असेल यात काही शंका नाही. इथं बघा, इथं समोर आपल्याला अजून एक बराकीसारखं दिसते. ही जवळपास चाळीस फूट बाय दोनशे दोनशे अडीचशे फुटाच्या आसपास असेल असं वाटतं अंदाज.
तर आपण इथून पुढे जाऊयात आणि बाकीच्या वास्तूंचा सुद्धा शोध घेण्याचा प्रयत्न करू. चला, तर आपण त्या दोन बाराकींपासून थोडंसं पुढे आलो. काळ्या हौदाच्या पूर्वेला म्हणजेच आपण भवानी टोकाकडे जातो त्या तिथं जाताना डाव्या हाताला इथं अजून दोन तशाच इमारतींची बांधकाम आपल्याला दिसत आहेत. त्यातली एक आहे पाचशे फूट बाय सदोतीस फूट आणि दुसरी काहीतरी शव सव्वाशे फूट बाय तीस पस्तीस फूट असं काहीतरी त्याचं अंतर आहे. तर इथं भरपूर झाडी वगैरे वाढली, इथं आपण बघू शकतो समोर. तर या कदाचित अजून दोन लष्करी बाराकी आहेत, ह्या आता पूर्णपणे ढासळलेल्या अवस्थेत आहे. एकदम मनुष्यवस्तीपासून दूर अशा जागेवर या बाराकी आपल्याला दिसत आहेत. इथं बघा, ह्याच्यात आता ब- बऱ्यापैकी गवत वाढलंय, त्याच्यामुळं याचे अवशेष आपल्याला व्यवस्थित दिसत नाहीत. परंतु आतमध्ये आपण येऊन बघितलं तर याचं पण बांधकाम थोडंफार तशाच अवस्थेचं आहे, तशाच टाईपमध्ये पूर्ण ढासळलं, याच्यात एवढं काही दिसतच नाहीये. इथून आपण जरासं पुढे जाऊयात आणि अजून काही आहे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करू. समोर पण आपल्याला अजून एक बाराक दिसतेय, आपण तिथं जाऊन बघूयात. तर दुसरीकडे आपण त्या मोठ्या पाचशे फुटावाल्या बाराकीच्या मागे आलो असता आपल्याला दोन तशीच बांधकाम इथं दिसत आहेत. त्यातील एक मी मागाशी सांगितलं सव्वाशे बाय सदतीस फूट आणि दुसरी दोनशे चाळीस बाय सदतीस अशी काहीतरी फूट त्याचं अंतर आहे. इथं आपल्याला दिसायला पण एक तिथं पोहोचूयात. हे समोर बघा, इथं आता खूप झाडी वाढली आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित काही लक्षात येत नाही. फक्त आपल्याला जो त्यांचे अवशेष इथं दिसत आहेत, सगळी दगडी वगैरे ढासळली पडलेली आहे. ठीक आहे, इथं एक आहे, ही उत्तर दक्षिण पसरलेली आणि ही पूर्व पश्चिम पसरलेली, ही या दोन, ही मागची एक तिसरी आणि तिकडं दोन, अशा पाच इमारती आपण तशाच प्रकारच्या बघितल्या. तर हा सगळा लष्करी छावणीचा भाग आहे, त्यामुळंच हे मनुष्य वस्तीपासून खूप दूर आहे. इथं घरं वगैरे काहीच नाही. इथं बघा आपल्याला अंदाज येईल इथून इकडं, इथं दगडं पडलेली आहेत, कदाचित हे पार्टेशन असावं तिथं पण आहे. तर हे आता पूर्ण ढासळलंय, परंतु याचे अवशेष आजही आपल्याला इथं बघायला मिळतात. इथून आपण पुढे जाऊन अजून उरलेल्या दोन बराकी आणि दारुगोळा कोठाराचा शोध घेण्याचा प्रयत्न करू. चला, काळ्या हौदाच्या जवळील त्या तीन बाराकींपासून आपण परत भवानी टोकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर आलो असता इकडं आपल्याला काही वास्तूंची बांधकामं दिसत आहेत. तर आपण तिकडे जाऊन बघूया, कदाचित त्या राहिलेल्या दोन बाराकी तिथं असतील. चला तिकडे जाऊन बघूयात. तर मागच्या पाच बराकी बघून आपण आलो. आपण बघू शकतो तिकडे दिसते ते आपल्याला शिवसमाधी जगदीश्वर मंदिर, त्याच्या पुढंच यारीसारखं एक बांधकाम काहीतरी चालू आहे. तिथं दोन आहेत. इकडं आता आपण खड्ड्यात आल्यामुळे इकडं काही दिसत नाही. तिकडे तीन आहेत काळा हौदाच्या बाजूला. आणि इथे समोर एक काही अवशेष आपल्याला दिसत आहेत जोत्याचे, तिथे एक आहे. मग ती सहा आणि ही सातवी बाराक. हे बघा, म्हणजे या भागात एकूण सात बाराकी आहेत ज्या शिवछत्रपतींनी आपल्या सैनिकांसाठी बांधलेल्या होत्या. हे बघू शकतो, हे सुद्धा पूर्ण उद्ध्वस्त झाले, पण याचे अवशेष आहेत आपल्याला. आणि एक वैशिष्ट्य आहे की आपल्या सैनिकांसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर गडावर असे स्पेशलाइज्ड बाराकी बांधणारा छत्रपती शिवाजी महाराज हे जगातील एकमेव राजे असावेत. एवढी मोठी गोष्ट आहे. या भवानी गडाच्या मार्गावर एवढं बांधकाम आपल्याला दिसतं, एवढे अवशेष आहेत, परंतु दुर्दैव की याचा कुठेच आपल्याला काहीच उल्लेख आढळत नाही. म्हणजे कोणत्या कागदपत्रात जास्त काही नाही किंवा कुठेच उल्लेख नाही. इकडून आपण शेवटच्या टोक्यावर जाऊन बघूयात. इथं एक्झॅक्ट खाली पोटल्याचा डोंगर असेल. इथं आपल्याला शेवटचं टोक दिसतंय या बाराकीचं. आणि इथून खाली सरळ सूट कडा असण्याची शक्यता आहे पुढे गेल्यावर, बरोबर. तर हे शेवट समोर जे आपल्याला अवशेष दिसत आहेत ते दारुगोळा कोठार, आपण तिकडे पण जाणार आहोत. मी इतक्या वेळा रायगडावर आलोय, पण मी सुद्धा आज पहिल्यांदा या सात बाराकी म्हणजे तिथले, तिथले चार पाच मी बघितले होते, पण मला सुद्धा माहीत नव्हतं. आणि बाकीच्या तीन बाराकी आणि ह्या दोन बाराकी आणि तो काळा हौद मी सुद्धा पहिल्यांदा बघितलाय. इथं समोर बघा, समोर हा पोटल्याचा डोंगर, इथं खळग्यात पलीकडे वाघ दरवाजा आहे आणि समोर जे अवशेष दिसतात ते धान्य कोठार आणि त्याच्या अलीकडे बारा टाकी. आणि इकडून या वाघ दरवाजावरून नऊ मे अठराशे अठराला इंग्रजांनी तोफमारा केला आणि त्यातले काही तोफगोळे आहेत ते समोर आपल्याला निरगुडीच्या झाडांचे अवशेष दिसत आहेत ना, तिथं जे दारुगोळा कोठार आहेत, दोन दारुगोळा गोळा कोठार आहेत, तिथं आदळले आणि त्या दारुगोळा कोठाराचा स्फोट झाला. तर आपण तिकडे सुद्धा जाऊन बघणार आहोत. तर चला, तर आपण त्या सात बराकी बघून सैनिकी लष्करांच्या शेवटी दारुगोळा कोठारापाशी पोहोचलोय. तर इथं आपल्याला दिसू दिसू शकतंय हे बांधकामाचे अवशेष दिसत आहेत आणि इथं मूळ चौथऱ्याचं जोतं खाली आपल्याला दिसतंय. हे जोतं बघा, इथं जोतं दिसतं दारुगोळा कोठाराचं. आणि हे तर मुळात ओळखू येत नाही, कोणाला समजत नाही, कारण की हे एक उंच चौथऱ्यावर आहे, याची काही भिंती वगैरे अवशेष शिल्लक नाही आहेत. पण समोर निवडुंगाची झाडे आहेत आणि इथे निरगुडीची झाडे जास्त उगवलेली आहेत. तर तेवढी ओळख आपण याची धरून हे दारुगोळा कोठार शोधू शकतो. तर आज्ञापत्रातील उल्लेखानुसार दारुखान्याजवळ निरगुडीच्या झाडाचा बांध घालावा आणि ते घरापासून दूर ठेवावं, वाऱ्याखाली ठेवावं, म्हणजे हवा खेळती राहील अशा प्रकारे. आणि कोणी सरदार हवालदार वगैरे असेल तर ते आठ दहा दिवसांनी येऊन त्यातली दारू वगैरे ती हवेला उष्णतेला थोडी बाहेर काढून ठेवावी, परत आत ठेवावी, असं आज्ञापत्रात दिलं आहे. तर त्यावरून आपण निश्चित सांगू शकतो की रायगडावरील जे दारुगोळा कोठारांचा उल्लेख आहे ते हेच आहेत, कारण की इथे निरगुडीची झाडं पण आपल्याला आढळतात. आणि तिकडं आपल्याला समोर जे दिसतंय ते आपल्याला दारुगोळा कोठार म्हणून सांगितलं जातं, पण ते ॲक्च्युअलमध्ये धान्य कोठार आहे. कारण की जर त्याच्यावर तो गोळा पडला असता तर त्याचं छप्पर नसतं उडालं, पूर्ण भिंती सुद्धा उद्ध्वस्त झाल्या असत्या. परंतु या कोठाराचा आपण बघू शकतो याच्या भिंतीसुद्धा आज शिल्लक नाही आहेत, छप्पर तर लांबचीच गोष्ट. त्यामुळं हे नक्की दारुगोळा कोठार आहे हे आपण सांगू शकतो. तर गोपाळराव चांदोरकर सर हे एक आर्किटेक्ट आहेत, त्यांनी वस्तुनिष्ठ मापन घेऊन रायगडाचा अभ्यास केला. प्रत्येक वास्तूचे आराखडे आणि त्याचे मोजमापे घेऊन त्यांचा अंदाज घेऊन त्यांनी कोणत्या जागी काय असावं हे सांगण्याचा प्रयत्न केला. तर त्यांच्या श्रीमद रायगिरो या ग्रंथामध्ये सुद्धा दारुगोळा कोठार म्हणून हीच वास्तू असावी असा उल्लेख आहे, त्यांनी ते निश्चितरित्या सांगितले. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, धन्यवाद.